पप्पान ते पण आणायचं. ड्रायव्हर साहेब, आज वरबडा तुम्ही नका काम घेऊ. एक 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 कुठं ताण घेता?
आज शिवश्री मनोज जरांगे पाटील साष्टी पिंपळगाव नगरीत येणार असून हे बघा, त्यांची जय्यत तयारी चालू आहे.
पाटलांनी काही करू नका याला पत्रकार चांगली चांगली राव.
हे फुलाचे हार.
अरे पाटील म्हणतो याला कोपऱ्यात घेऊन आणा एकदा.
फुलाचे हार
काय मामा, कसं आहे तयारी?
एकदम जोरात. एक मराठा लाख मराठा.
हो, पाच घ्या.
हे आमचे खेड्यापाड्यातील गोरगरीब धनगर बांधव
ते पण पाटलाच्या मध्ये काय आ, काय स्वागतासाठी उत्सुक झालेले त्यांच्याच मधले फुलं आहेत म्हणा.
गुणागोविंदाने राहतात. स्वागतासाठी उत्सुकता आहे.
घ्या अजून चिपका डायलॉग.
लाईव्हला दोन चार जण आले पण काय काढा मोबाईल.
तयारी कशी चालू आहे?
मराठा आरक्षणाची जयंत तयारी चालू आहे. आम्ही सगळे रानात येत फुलं तोडितो जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी.
कोणत्या चॅनलला गेलं? चला.